ऐ, कस काय जेवण झालं साली?
लय भारी झालं दाजी. लय भारी.
हा, मटण बिटन कसं बनित तुझी बहीण?
मस्त बनवते.
अरे बायको कोणाची मग?
नका बायकोची जास्ती हे बोल.
ते तुला काय मा बायकोचं पडलं तुला?
हा.
तो नवऱ्याने तुला सोडून दिलं म्हणून का?
काय माय नवऱ्याला सोडलं, मी माय नवऱ्याला सोडलं.
मग माय बायको बायवर किती छान आहे हा दिसायला.
हा.
काय चावटपणा करते समोर लगेच.
काय करता दिसायला
काय केलं मी आता तुला का काय? हा, चांगलंच गात राहिलं तुझ्या बहिणी पुढं का वाईट करू राहिलो काय?
दाजी?
तिला राग येतो ना माया.
हो दाजी, आज तर तुम्हाला लय प्रॉब्लेम झाला आज
हा काय? नाही नाही, मला नाही काय प्रॉब्लेम होत.
झोपायला.
कुठं आता काय काय रोज करीती का काय? एका दिवशी खाडा.
ऐका, तुम्ही थकतच नाही म्हणे,
हा हा, ते ती थकली, मी नाही थकत.
ती सांगत होती.
हा रे, म्हणजे तुला आता मा घरा नाही करायला बरं वाटतो बहिणीला.
हा. घरात थोडी तिला सांगितलं असं विषय निघता निघता निघता.
दाजी पडत येऊ मी, जाऊ दे तुमच्या गप्पा संपला आता.
हे तू झोप मोकर, तू आता खाल डुकरा सारखं तो, त्याच्यामुळे तुला लाय.
डुकर विकर दिसलं काय तुमच्या घरी?
अरे डुकरा सारखं, डुकरा सारखं.
जुलाब बिलाब लागायची बघ मला.
हे झोप.
हा,
रस्सा प्यायला तर विचार नाही केला जुलाब लागायचं तुला काय बरोबर.
तिला मला साडी आली का मटणच करीत.
लय डास दिसत बसले तुमच्या घरामध्ये.
पण जाऊ दे, लय रप्पा रप ओढीत होती रे.
तिला सवय आवडतं
काय
बकराचं मटण
बकराचं तर भारी, शरीराला भारी राहतं.
तेच मग दुसरं कोणतं होता तुला काय ते का असं आणलं होतं मी?
तिच्या दोघांना लय घाण घाण बोलायला सवय.
हा? आता झोप ना आता तुला बाबा आई दोन दिवस आली तर सुखाची राय नीट जरा काय पे मजा कर ना.
तुला गप्पा मारतीच अशी.
हम्म.
तिच्याशी काय गप्पा मारिते आता?
कधी नवत येते ती.
दाजी लेडू आला का?
हा
आली तिला झोप खाजाची तेवढी तिला झोपच आली. झोपा जाऊ दे.
ते झोप ए, तू झोप रे मर तरफड. तुला हे काय काम आज घेऊन आहे?
स्वतःच बोलणं झालं.
तुला काय रे कमी काम करताय रे? काय आलं तो बहिणीला बोलावलं रे?
हो ऐकलं ना, ती काय डोकं आहे का थोडस?
अरे गेली कोमात.
गेली झोपेला असेल ती थोडीशी.
नाही नाही, पण तुला समजत आहे का काही? हा तुला बरं तिला बोलावलं, आता गेलं एक किलो मटण गेलं, आजची रात्र गेली मावाली.
ही मटणाच्या तोंडावर काढताय का? तिला कळायला तर काय मला.
अरे ते मटण मरू दे, पण आजची रात्रीचं काय आहे आता?
जाऊ द्या ना, तुमचं रोजच आहे, आवरा.
काय म्हणजे कोरडी रात्री घालू का मी आज?
झोपू द्या नका नको खाऊ.
कोरडी रात्र घालू का?
हा, मग काय
मला निघत आहे का असं होतंय मर हा गप.
नाही नाही, आज शांत बसा. उठेल गपची बसा, पाहून येते आज आपल्या घरी.
हा झोप.
आवाज कमी करा.
हम्म, झोप तू झोप.
काय अडवले काय?
अरे ऐक ना जरा, तिच्या आईला ती दाईना उठली गप मर. झोपली झोपली. चाल.
अहो काय येडे काय?
हे ऐकत जाय ना जरा थोडीशी.
पाहुणे घरचे डोक्यात आहे का नाही?
हा पाहुणी झोपली ना आता ती काय पाहायला येणार आहे का आपल्याला?
ती काय आपल्या आळशी करते का तिच्या घरी?
अरे मोरीत जाऊ ना आपण, चाल मोरीत जाऊ ना.
तुम्ही शांत बसा.
ऐक नाही ना.
मोठ्याला गप्प राहणार. काही डोकं आहे की नाही? झोपा.
त्या आईची ते हात ठेवला.
तेव्हा म्हटले ना
बस.
अहो काय उद्योग करू राहिली, उठेल ना ती.
हे सोड. अरे सोड, माझा सांग ठावाळा तिला काय लढावलं काय.
तुमच्यामध्ये मला का फसवतंय? काय तमाशा आहे?
आईला काय झालंय बाई?
अहो ती उठल ना, तिचा नवरा समजून तुम्हाला वाढायला लागली का ती?
नवरा तिला हायतावा ना.
या ना.
ए बाई, ए
तेव्हा ही स्वप्न पाहू राहिली काय ती.
तेव्हा
उई, काय तुम्हाला होती
ना ना.
थांब ना, अरे बाबा थांब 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 ना.
ए उठव तिला, उठव
मला इच्छा अरे मला मला ऐकूच पडले तर मला नाही काय मधीच.
उठवा ना, काय मला का ए आ-
गप गप मारते. ये इकडे.
काय करू राहिले तुम्ही? आता झोपा का?
झोपा नाही आपण असाल मोरीत मरू दे.
नाही नाही होत उद्या पाहू नाही नाही होत तिच्या.
अरे ते
तुम्हाला काही आहे का डोक्या बिक्या?
अरे ती गार झोपली, ऐक ना.
नाही होते, उद्या
माझा जीव तो आता तो जीव लोकात काय रे, तो बहिणीचं काय पडले.
चला. उद्या आता आजच्या दिवस.
हम्म. हम्म. हम्म.
अहो काही येडे चालले
तुझ्या आईला गपचिप करून राहिलं ना, गपचिप.
आवाज जाईल.
अरे मुर्दा झालाय तिचा पार, एकदा साप पाडली पाय ती कशी.
एक दिवस पाहुणे सण व्हायना हो.
आणि नाकात दोन्ही तान दोन्हीच्या दोन्ही नाकपुड्या ताणू ताणू झोपली ती काय तू मध्येच असं बस कळली उठ.
अहो झोपू द्यावं काय तुमचा.
असं काय राजी.
हा गो काय ग? हं?
झोपा नका.
अ, झोप.
अहो, डोकं आहे का तुम्हाला?
किचन मध्ये जाऊन ऐक ना.
नाही मी उठत शांत बसा, झोपते काय?
अरे ती मटण खायली तिने, माझं ऐक तू.
अहो तुम्ही झोपते काय?
हो.
गं.
बापू.
आई.
हिला काय झालं सारखी उठते? ए बाई वय काला का पावड वय जाय साडेशी त्या दाजीला घेऊन जाय सोबत.
काय काय नुसतं गडागड करू राहतो.
काय झोपून द्या. तिच्या सोबत जा बरं बाथरूमला. पोट दुखत आहे तिच्या, एवढं मोठं खाल्लंय.
ओ मी तुझी बहीण आहे तुझा आहे.
जा ना, झोपू द्या ना थोडं वाना. अरे बाबा काय डोक्यात फरक पडला काय बाबाच्या?
तुझ्या आईला ती झोपली ना, माझं ऐक ना तू.
झोपा झोपा बरं आजच्या दिवस.
अहो, काय डोकं आहे का नाही ती? चल ना.
अरे तू मोरी चाल ना.
झोपू द्या बरं.
हा यायला तुझ्या बहिणीला काय काम नाही घेऊ आली तर कि- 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 किलोवर मटण खाल्लं इकडे येऊन दुसऱ्याला त्यांनी वैतागवाडी.
झोपू द्या. झोपा आजच्या दिवस.
हा
टमाटर काढू नका तोंडात, तिला जुलाब होऊन राहिले.
मला लागली झोप, मरू द्या.
पोटच तर गडबड गडबड करतोय का नवरा सपेला. काय गं? ए देवा. तिकडे गेली अर्धी इकडेच. हो, तिकडे.
काय ग बाई, धक्का देते, झोपू दे ना.
आईला बायको गार पडली. हा काय हम्म. ए ऐक ना, तापली आईला, तापली तापली बायको. यो बाबो, बायको तापली बर का, बायको तापली भाऊ आता. यो आईला चाललं मला. जो आईला इतक्या तो काय, अरे थांब ना दोन मिनिटं, इतक्या तर एवढे धडपड केली मी पार, तू तर एक नाही तेव्हा तर म्हण मेवणी आली मेवणी आली, आता काय एवढी जीव काढ राहिली.
काय अर्ज करताय? करा ना लवकर.
हा?
ओ,
अरे बाई, सोन्यावानी बायको आहे ना तू, ऐकत जाय ना मग पप्पी घे. अरे मी काय म्हणतो, तू इकडे कशी काय आली?
मी ना संडासला गेलते.
अरे बाबो, तिला कळून देऊ नको बरं का, लय भान, अरे लय भांडखोर आहे ते.
ती माझ्या जागेवर झोपली, मी आले. मला स्वप्न पडलं ते माझ्या नवऱ्याचं.
सकाळी तुला सांगतो ना, खालबात्यात घालून ठेशील मला ती.
दाजी या ना मग.
अरे यांना नाही, तू मला नको ना, ऐक. अरे तुझ्या पाया पडतो हे.
दाजी, हो दाजी, या ना.
अरे नंतर तिकडं बाहेर जाऊ ना आपण. उठल ती, उठल, ऐक.
हो दाजी.
अरे ऐक ना, उठ नको. जेव्हा ऐक ना, ऐक ना.